मुख्यमंत्री ladki bahin yojana या योजनेसाठी आता e-kyc process सुरू झालेली आहे. आता सर्व महिलांनी काय करायचंय, e-kyc करून घ्यायची आहे. परंतु लाडक्या बहिणींच्या मनामध्ये एक प्रश्न आहे की नेमकं e-kyc कोणत्या महिलांनी करायचं आहे, ज्यांचे पैसे येणं सुरू आहेत त्या महिलांनी e-kyc करायची आहे की ज्या महिलांचे पैसे खात्यामध्ये जमा होणं बंद झालेले आहे त्या महिलांनी e-kyc करायची आहे. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहे, म्हणून हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच बघा. आणि जर आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर लाडक्या बहिणींनो, ज्या महिलांचे पैसे प्रत्येक महिन्यामध्ये त्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहेत त्या महिलांनी तरी e-kyc करायचीच आहे, परंतु ज्या महिला पात्र असून सुद्धा त्यांचे पैसे येणं बंद झालेले आहेत त्या महिलांनी सुद्धा काय करायचंय, e-kyc करून घ्यायची आहे, जेणेकरून e-kyc केल्यानंतर त्यांचा जो बंद झालेला हप्ता आहे तो त्यांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होऊ शकतो. म्हणून ज्या महिलांचे पैसे येणं बंद झालेले आहेत त्यांनी सुद्धा काय करायचं आहे, e-kyc करून घ्यायचे आहे. आणि ज्या महिलांना रेग्युलरली म्हणजे प्रत्येक महिन्यामध्ये पैसे येत होते त्यांनी सुद्धा e-kyc करून घ्यायचे आहे. म्हणून दोन्ही महिलांनी काय करायचं आहे, e-kyc करणं खूप महत्वाचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय की ज्या महिला पात्र आहेत त्यांनाच काय होणार आहे, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा मिळणार आहे. म्हणून काय करा, तुम्ही लवकरात लवकर तुमची e-kyc करून घ्या. धन्यवाद.